भटक्या विमुक्त जाती जमाती समाजाला जातीचे दाखले मिळावेत यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आमचे समाज बांधव संजय मारुती कदम यांना भाजपा VJNT आघाडी महाराष्ट्र प्रदेश व भारतीय जनता युवा मोर्चा सांगली यांच्यामार्फत जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी उपस्थित दिगंबर दादा जाधव, विकास मोरे, विशाल सागरे, प्रवीण सूर्यवंशी, संदीप मेथे, रणजित काळे, अमोल मोरे, नितीन निकम इत्यादी समाजबांधव उपस्थित होते.
मारुती कदम भटके विमुक्तांच्या न्याय हक्कासाठी आणि समाजाच्या समाजासाठी जातीचे दाखले मिळावे आमरण उपोषण करीत आहे. तसे बघायला गेलं तर आमची मागणी रास्त आहे, कारण आजपर्यंत आम्ही भटकेमुक्त समाजासाठी ज्याप्रमाणे माझी भटकेमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश सचिव भारतीय जनता पार्टीने निवड केली तेव्हापासून आजपर्यंत त्या भटकेमुक्त समाजाला 1961 पुराव्याच्या जातीच्या दाखल्याची महसूल पुराव्याची जाचक अट रद्द करावी म्हणून आपले घरनिर्माण मंत्री अतुल सावे, तसेच आमचे भटकेमुक्त आघाडीचे प्रदेशाध्यक्ष राहुल भैया केंद्रे, तसेच आमचे चंद्रशेखर बावनकुळे यांना प्रत्येक ठिकाणी आम्ही 1961 पुराव्याच्या जातीच्या दाखल्याची जी काही आमची अडचण आहे, जी आमचं मागणं आहे, जे आमचं जे दुखणं आहे ते आम्ही प्रत्येक वेळा दाखवून दिलेलं आहे. यशवंत आवास घरकुल योजना असो, अन्यथा वसंतराव नाईक महामंडळ असो, ही शासनाची जी काही सवलती आहेत त्या फक्त कागदावर आहे. की आजपर्यंत आम्हाला कुठल्याही भटक्या विमुक्त समाजाला किंवा अन्यथा आमच्या पालावरच्या एकाही व्यक्ती समाजाला ही योजना मिळाली नाही. याचं कारण एकच की आमचं जे दुखणं आहे हे जातीचे दाखल्याचं दुखणं आहे. या जातीच्या दाखल्यानं जातीचा दाखला जर जातीचा जर लवकर जर मिळाला यासाठी काल परवा आमच्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सुरेशभाऊ खाडे यांच्या निदर्शनास आणून हे जास्तीत जास्त लवकर शासन दरबारी हा पावसाळा अधिवेशनमध्ये विषय मांडून आम्हाला एक प्रकारचा या भटकेमुक्तांना न्याय द्यावा आणि शासनानं हे जरा लवकरात लवकर जर लक्ष घालून जर घेतलं. आज दुसऱ्या समाजाबद्दल बोलायचं नाही आम्हाला, पण आमचा मराठा समाज हा आमचा वडील बंधू आहे. ज्या वेळेला मराठा समाजाने जरांगे पाटील साहेबांच्या वेळेला मागणी केली की कुणबी दाखल्याची, त्यावेळेला लाखो करोडो कुणबी दाखले देण्यात आले. पण आमचा हा भटका हा शोषित भटका आहे, त्याच्यामुळं आमच्या जन्माचा जे पुरावा 1961 पूर्वी जन्माचा जे पुरावा मागतात त्याला आजपर्यंत पुरावा मिळाला नाही. कारण आमचा जो भटका आहे ही जी जन्माची जी दाखले आहेत याला आजपर्यंत मुळं देण्यात आलं नाही. ह्याला कारण आमच्या जे जन्म जो झाला तो पालावर झाला. आमची गावची हागणदारी ही आमची वतनदारी, स्मशानभूमीत असो अगर नदी नाला असो, ह्या ठिकाणी आमचा जन्म होऊन आमची जी पाची पुजली जाते आपल्या हिंदू धर्माच्या प्रत्येक मुलाची, ती आमच्या 5 गावाला 5 पाच्या पुजलेल्या आहेत. त्याच्यामुळं आजपर्यंत आम्हाला कुठल्याही शासन दरबाराने 1961 पूर्वीच्या जातीच्या दाखल्याची महसूल पुराव्याची अट आम्हाला पुरावा देता आलेला नाही. जो आमचा जो भटका मला आजपर्यंत एकच कारण कळालेलं नाही की ज्याची आई भटक्याची, ज्याचा बाप भटक्याचा, तर मुलगा हा भटक्याचाच असणार आहे. तर शासन 1961 पूर्वीच्या जातीच्या दाखल्याची जी अट करायला लागली ही अट कायमची रद्द करावी. आजपर्यंत आम्ही आमचे बंधू संजय मारुती कदम हे उपोषणात बसले आहेत, त्यांना भटके विमुक्त आघाडी, भाजपा भटके विमुक्त आघाडी प्रदेश सचिव या नात्याने मी त्यांना या उपोषणात जाहीर पाठिंबा देत आहे. कुठलाही व्यक्ती येत असताना आमच्या समाजबांधवाचा जो व्यक्ती जो व्यथा मांडून घेईल, जो व्यथा समजून घेईल, त्यांच्यासाठी प्रत्येक पक्षाची पालकांनी बाजूला ठेवूनच हा आमचा बंधू समाज जे संजय मारुती कदम आहेत यांना आमरण उपोषणात आम्ही जाहीरपणे पाठिंबा देत आहोत. इथून पुढं आमचं शासन, आमचे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, त्याचप्रमाणे आमचे राहुलभैया केंद्रे ही अधिवेशनामध्ये सचिवांच्या बरोबर बैठक घेऊन लवकरात लवकर तोडगा करण्यात यावं असं आपल्याला आश्वासन देण्यात आलं आहे. तोडगा काढून लवकरात लवकर शासनानं तोडगा काढून, अन्यथा त्या भटके विमुक्त आघाडीचा महाराष्ट्र राज्यामध्ये 13 कोटी जनता आहे, 13 कोटी जनतेमध्ये 1 ते 1.5 कोटी समाजातील या भटकेमुक्त समाजाला एकाही माणसाला जातीच्या दाखल्याची अजूनपर्यंत कुणालाच प्रत मिळालेली नाही किंवा देण्यात आलेली नाही. शासनानं लवकरात लवकर ह्या गोष्टीचा विचार करावा. आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सुरेशभाऊ खाडे हे आमचे मायबाप आहेत, हे आमच्या जिल्ह्याचे पालक आहेत. यांनी आमचा कुठंतरी एक विचार करून पावसाळी अधिवेशनामध्ये हा विषय मांडून आम्हाला भटकेमुक्त समाजांना न्याय द्यावा, ही हात जोडून आमच्या भटके समाजाची विनंती आहे.